शहापूर विधानसभा मतदारसंघ भाजपसाठी देण्याची मागणी. शहापूरचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांची मागणी, भाजप नेतृत्वाकडे केली मागणी. शहापूर विधानसभा मतदारसंघात अशोक इर्नक यांची मोर्चेबांधणी. विधानसभा मतदारसंघातील अनेक विभागात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात. भाजपच्या आदिवासी मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अशोक किर्णक यांनी शहापुरात मोर्चेबांधणी सुरू केली आहे. इर्नक हे यापूर्वी विधानसभा निवडणूक लढले आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते विनोद तावडे यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. इर्नक हे भाजपच्या जुन्या फळीचे नेते आहेत. त्यातच शहापूर भाजपने विधानसभा मतदारसंघ भाजपला देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे ही जागा भाजपला मिळणार काय, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.